नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आज सकाळी सात वाजताना आपण मुंबईतनं बाहेर पडलो आणि आत्ता चार वाज सं संध्याकाळी चार वाजलेले आहेत. यावेळेला आपण आहोत दापोलीजवळ अंजरला रस्त्यावरती असलेल्या आसूद या गावी. ही आमची सुनबाई मधुरा रानडे यांची इथे यांचा कुलदेव आहे व्याघ्रेश्वर आणि त्यांची कुलदेवता व्याघ्रांबरी. गारंबीचा बापू हा जो ही जी कादंबरी आहे श्रीना पेंडसे यांची, त्या कादंबरीतली गारंबी म्हणजे ही आसूद बाग किंवा आसूद होय. तेव्हा चला आपण आता व्याघ्रांबरी देवी आणि व्याघ्रेश्वर देवाचं दर्शन घेऊ. मंडळी, हा पहा, हा आसूद गावचा परिसर आत्ता सध्या किती नयनरम्य असा झालेला आहे. आणि आत्ता आपण चाललो आहोत ते ह्या व्याघ्रांबरी ह्या देवीच्या दर्शनासाठी तिच्या देवळामध्ये. या व्याघ्रांबरीला इकडचे स्थानिक लोक झोळाई या नावाने संबोधतात. ही ग्रामदेवता आहे आसूदची, ही ग्रामदेवता आहे ही झोळाई. तेव्हा आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तेव्हा आता आपण या मंदिराकडे जाऊया. हा समोर दिसतोय हा रंगमंच आहे. इकडे जी काही नाटकं वगैरे होतात, कार्यक्रम होतात करमणुकीचे, ते सगळे इथे होतात. आणि हे हे प्रांगण आहे, याच्यामध्ये आपण आता प्रवेश करतो आहोत. हे आहे आसूदमधलं आसूदची ग्रामदेवता प्रसिद्ध झोळाई मंदिर. तेव्हा आता आपण तिचं दर्शन घेऊया. कसं छान जीर्णोद्धार केल्यानंतर कसं सुंदर झालेलं आहे देऊळ. पूर्वी अतिशय छोटंसं होतं, आता हे बघा झोळाई मंदिर लिहिलेलं आहे. आता ही झोळाई म्हणजे आहे ही महिषासूर मर्दिनी. तुम्ही बघाल, हा बघा महिषासूर, त्या महिषासुराचा वध करणारी ही दुर्गा आहे. म्हणजेच ही व्याघ्रांबरी आहे किंवा व्याघ्रेश्वरी आहे. ह्या ज्या इथे मूर्ती आहेत, या मूर्ती या देवळाच्या परिसरात असलेल्या जुन्या अशा कोरीव काम केलेल्या मूर्ती आहेत, त्या घासून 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 आता अशा स्वरूपात उरलेल्या आहेत. देवी मात्र अतिशय सुंदर आहे. माझ्या मताने याला वज्रटीक किंवा हे तुम्ही जर खाली बघाल तर तुम्हाला याचं ओरिजिनल स्वरूप दिसेल. हे जे वरती आहे हे वरती वज्रटीक किंवा अशा स्वरूपाचं काहीतरी लेपन करून ही प्रतिमा ही रिस्टोअर केलेली आहे. ही बघा, इथे ओरिजिनल जुनी मूर्ती आहे. या त्याच मूर्तीवर हे तुम्हाला खाली चौरंगाच किंवा चौखुरासारखे जे पाय दिसत आहेत, हे जे पाय आहे हे जुनी मूर्तीचा पाय आहे. आणि हे वरती तुम्हाला जे दिसतंय हे त्याच्यावरती लेपन करून हे रेस्टोरेशन केलेलं आहे. तेव्हा झोलाई माते की जय. श्रीना पेंडसे यांची गारंबीचा बापू ही जी कादंबरी आहे त्यातली गारंबी म्हणजे ही, हे तुम्हाला मी दाखवतोय, ही ती गारंबी. हे आपण इथून चाललो आहोत ते ह्या नदीवरती. त्या कादंबरीत वर्णन केलेलं व्याघ्रेश्वराचं देऊळ हे इथे आपल्या उजव्या हाताला आहे. हे बघा, आपण बघणार आहोत ते जाऊन. तो जो विठोबा सामल बापूचा पिता, तो <clears throat> जिथून पाणी भरायचा व्याघ्रेश्वरासाठी, ती ही नदी जिथे तो शेवटी मरतो विठोबा सामल, ती ही जागा. आणि हा तो साकव पूर्वीचा, आता हा पक्का केलेला आहे. हा पूर्वी लाकडाचा होता. आणि हे व्याघ्रेश्वराचं देवस्थान. आज पाऊस जबरदस्त पडतो आहे. व्याघ्रेश्वराच्या देवस्थानाचा हा जीर्णोद्धार करण्याचं काम चालू आहे. अतिशय सुंदर निसर्गरम्य अशा स्वरूपाचं हे हे तुम्ही बघाल, हे झोलाई म्हणजे व्याघ्रेश्वरी तिचं देऊळ आणि हे व्याघ्रेश्वराचं देऊळ. आमचे व्याही सुरेश रानडे यांचा हा कुलदैव.
हा बघा, हा मोठा नंदी, हे कूर्मचक्र, हा नंदी या ठिकाणी आहे. आणि या नंदीचं एक वैशिष्ट्यपूर्ण अशी गोष्ट म्हणजे हा ही एक मूर्ती आहे. ही मूर्ती या नंदीला लाडू भरवते आहे. असं शिल्प तुम्हाला कुठेही दिसणार नाही. हे एक वेगळंच अशा स्वरूपाचं हे शिल्प आहे. तर हा आहे नंदी आणि इथून आपण आतमध्ये जातोय. हा गणपती आहे उजव्या बाजूला, बाप्पा मोरया हे डाव्या बाजूला दत्त आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे या देवळाचं जुनं कोरीव काम, म्हणजे मूळ ज्याला आपण बैठक म्हणतो ती बैठक, त्याच्यावरच्या ह्या मूर्ती तुम्ही बघू शकता. या बघा, अतिशय सुंदर असं हे कोरीव काम आहे. काळाच्या ओघात लक्ष न दिल्यामुळे त्याची परिस्थिती थोडी वाईट झालेली आहे. हे बघा, हे सगळं पाणी बिणी इथेच गळतंय. हा या ज्याला आपण मानव मंडप म्हणतो, मानव पट्टिका, म्हणजे ज्याच्यावरती निरनिराळ्या, आता ह्या बघा तुम्हाला दिसतील, ही मधली मूर्ती आहे, ही काहीतरी बासरी वगैरे वाजवते, ही इकडे दुसरी आहे ती झांज वाजवते, ही इकडे ही घंटी वाजवते, ती आणखीन तिकडे नृत्य करते. अशा स्वरूपाचं हे सगळं कोरीव काम आहे. अत्यंत जुनी ही मूर्ती आहे. हे व्याघ्रेश्वर ज्यांचा कुलस्वामी आहे ती ज्ञात घराणी त्यांचं हे बोर्ड आहे. आपण आज जातोय देव्हाऱ्यामध्ये. हा व्याघ्रेश्वर, हा व्याघ्रेश्वर देवस्थान, व्याघ्रेश्वर महाराज की जय. फार प्राचीन अशा स्वरूपाचं हे देवस्थान आहे. तुम्हाला ह्या देवळाची जी रचना आहे या रचनेवरूनच तुमच्या लक्षात येईल हे अत्यंत प्राचीन असं आहे. हे वरचं सगळं बांधकाम, हे लाकडी तुळया वगैरे सगळ्या, हे तुम्ही जर बघाल तर तुमच्या लक्षात येईल अगदी काही नाही तरी सात आठशे वर्ष तरी जुनं हे सगळं आहे.
इथे काय लिहिलंय बघा, देवालयाच्या दुरुस्तीचे काम मुरुड येथील जोशी मंडळींनी देणगी जमा करून केलेले आहे. पंधराशे रुपये खर्च आला. मुख्य देणगीदार पुणे, दोनशे एक्कावन्न रुपये. असो. तेव्हा मंडळी, हा होता आसूद येथील व्याघ्रेश्वर. आपली यात्रा ही जी मुंबईहून सुरू झालेली आहे ती आता इथून गुहागरला जाणार आहे. आपण इथून दाभोळला जाणार आहोत आणि दाभोळवरून फेरीने आपल्या गाडीसकट पलीकडे जाऊन गुहागरला जाणार आहोत. ही व्याघ्रेश्वराची पुष्करणी आहे, म्हणजे याला विहीर म्हणतात. ही वैशिष्ट्यपूर्ण अशी विहीर आहे. अशा स्वरूपाच्या विहिरीला घोडेबाव असं म्हणतात. म्हणजे घोडा थेट स्वार जो आहे हा घोड्यावरून थेट खालपर्यंत जातो आणि घोडा पाणी पितो. इथे ही देवाची आहे, इथे रहाट वगैरे काही नाही. पुजाऱ्यांनी किंवा ज्यांना कोणाला देवावर अभिषेक करायचा आहे त्यांनी सरळ खाली जायचं आणि पाणी भरून घेऊन यायचं आणि देवावरती अभिषेक करायचा. अशी ही गारंबी म्हणजेच आसूद बाग. आम्ही आलो आहोत दाभोळ बंदरावरती. आम्हाला जायचं आहे गुहागरला. तर ही जे मागे तुम्हाला बार्ज दिसतोय किंवा ही जी फेरी दिसते, या फेरीमध्ये आमची गाडी गेलेली आहे आणि आम्ही आता इथे तिकीट काढलंय. तीन पॅसेंजर आणि आमची गाडी असे दोनशे साठ रुपये झालेले आहेत. तेव्हा गुहागरला जाण्यासाठी आम्ही आता या फेरीमध्ये जाणार आहोत.
माझा हे
आम्ही या फेरीमध्ये आलेलो आहोत.
माझा पट्टा.
ही दाभोळची खाडी आहे. आम्हाला तिकडे पलीकडे जायचं आहे.
इधर बहुत काम है इधर.
तिथून आम्ही हा फेरीमध्ये आलो. इथे वरचा ते डेक आहे
इधर आ.
आणि ही इथे आमची गाडी आहे.
वो चाबी लेके आया मेरा गाड़ी का ऑफिस से.
आत्ता वाजलेले आहेत सात, साडेसातला ही फेरी इथून सुटणार आहे.
ऑफिस में जा, बोला मुझे चाबी मांगू. हाँ, अरे जा, मैं बोला इधर.
हे बघा, ही आहे दाभोळची खाडी.
आपली गाडी लागून गेली ऑफिसर.
मंडळी, आत्ता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि अखेर आम्ही गुहागरला दुर्गादेवी संस्थान इथं पोचलोय. हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. शुभरात्री.